नमस्कार मित्रांनो, कोल इंडिया लिमिटेड जी आहे, CIL Maharatna company, त्यांची सबसिडरी आहे नॉर्दर्न कोलफिल्ड्स लिमिटेड, NCL नावाची. तर त्या NCLमध्ये अतिशय चांगल्या संधी आहेत. जवळजवळ 1767 संधी आहेत. 1760 आपण म्हणतो मराठीमध्ये, पण या ॲक्च्युअली 1767 आहेत. ते आपण बघणार आहोत 1767 का आहेत ते, 1765 सॉरी. त्याच्यामध्ये साधारण 230 या बॅचलर इंजिनिअरिंगसाठी आहेत, ग्रॅज्युएट इंजिनिअरिंगसाठी आहेत आणि जवळजवळ 600 अपॉर्च्युनिटीज ह्या डिप्लोमा कोर्सेससाठी आहेत आणि बाकी सगळ्या जवळजवळ 900 925 या ITI ट्रेडसाठी आहेत. ते आपण बघणार आहोत. त्याच्या आधी NCL जी आहे त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घेतलं पाहिजे, कारण ही कंपनी जी आहे ती कोल इंडिया लिमिटेडची एक जी महारत्न कंपनी आहे त्याचे एक सबसिडरी आहे आणि कोल इंडियाचे जवळजवळ 2,28,000 एम्प्लॉईज आहेत. त्यांचा 1,50,000 करोडचा रेव्हेन्यू आहे आणि इन्कम जवळजवळ 37,000 करोड आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. अतिशय अवाढव्य अशी कंपनी आहे आणि त्याचे जे सबसिडरीज आहेत त्याच्यामध्ये Bharat Coking Coal Limited, subsidiaries of Coal India Limited, हे जे आहे नॉर्दर्न कोलफिल्ड्स लिमिटेड NCL, याच्यामध्ये 13,752 एम्प्लॉईज आत्ता 2023पर्यंत, 2023च्या 21 मार्चला होते, 31 मार्च. Revenue 99.86 billion US dollars, sorry billion rupees हा आहे. तर या नॉर्दर्न कोलफिल्ड्समधली जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल थोडंसं आपल्यावर डिस्कस करायचं होतं, कारण जी अपॉर्च्युनिटी आलेली आहे ती ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स, डिप्लोमा courses आणि वेल्डिंग ITI या सर्वांसाठी आलेली आहे. जेव्हा आपण इकडे या मेनूमध्ये जातो, मी लिंक शेअर करतो तुमच्याबरोबर करिअर्समध्ये, तेव्हा करिअरमध्ये आल्यानंतर ज्या अप्रेंटिसशिप ट्रेनिंग जे आहे ते क्लिक केल्यानंतर आपण या पेजवर येतो. या पेजवर आल्यानंतर जी वित्तीय वर्ष 2024 short notification for engagement of graduate diploma trade apprentice trainees in NCL for financial year 2024-2025, हे 18 फेब्रुवारीची ही पोस्टिंग आहे. याच्यावर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट डिपार्टमेंटनी हे लॉ पब्लिश केलेलं आहे. Notice regarding upcoming notification for engagement of diploma graduate trade apprentice trainee याची जी अपॉर्च्युनिटी आहे ती आहे. एक नॉर्दर्न कोलफील्ड लिमिटेड एक मिनिरत्न कंपनी आहे, सबसिडरी आहे ती कोल इंडियाची. त्याच्यामध्ये बॅचलर ऑफ इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे 73, बॅचलर ऑफ मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे 77, बॅचलर ऑफ कम्प्युटर सायन्सचे 2, बॅचलर ऑफ मायनिंग इंजिनिअरिंगचे 75 अशा संधी आहेत. त्यानंतर बॅक ऑफिस मॅनेजमेंट फायनान्स अकाउंटिंगमध्ये 40, डिप्लोमा मायनिंग इंजिनिअरिंग 125, diploma mechanical engineering 136, diploma electrical engineering 136, diploma in electronics engineering 2, diploma in civil engineering 78, diploma in modern office management and secretarial practices 80 अशा या संधी आहेत. ITI ट्रेडमध्ये इलेक्ट्रिशियन 319, फिटर 455, वेल्डर 124, टर्नर 33, मशिनिस्ट 6, electrician auto 4 अशा टोटल 1765 अपॉर्च्युनिटी आहेत. जो स्टायपेंड आहे तो ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी 9,000 रुपये इन्क्लुझिव्ह ऑफ इन्क्लुझिव्ह, ऑल इन्क्लुझिव्ह. त्यानंतर डिप्लोमा अप्रेंटिससाठी 8,000 रुपये आणि अप्रेंटिस यांच्यासाठी 7,700 रुपये आणि वन इयर साठी, वन इयर कोर्स तुमचा असेल तर 7,700 आणि 2 वर्षाचा कोर्स असेल ITI तर 8,050 रुपये असा त्यांनी दिलेला आहे. टेंटेटिव्ह डेट जी आहे ती 24 फेब्रुवारीला ॲक्च्युअली ऑनलाईन ॲप्लिकेशन NCLच्या वेबसाईटवर सुरू होईल आणि रिलीज ऑफ डिटेल नोटिफिकेशन ही 20 फेब्रुवारी दिली आहे, पण अजून झालेलं नाही आहे. त्यामुळे ते झाल्यानंतर तुम्ही NCLची जी वेबसाईट आहे तिकडे जाऊन तुम्हाला इथे लॉग इन करून तुम्हाला इकडे लॉग इन इथे अप्लाय करण्याची जी पोस्ट अप्लाय करण्याची जी लिंक आहे ती लिंक आल्यानंतर तुम्हाला इथे अप्लाय करता येईल. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट. तर ही जी संधी आहे जवळजवळ 1765 त्यांच्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या कोअर फील्डमध्ये आहेत आणि त्यामध्ये ITIचे पण जवळजवळ 920 ते 950 ऑपॉर्च्युनिटीज आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इंजिनिअरिंगच्या 220, 225 आणि डिप्लोमासाठी जवळजवळ 600 ऑपॉर्च्युनिटीज याच्यामध्ये आहेत. तर हे सगळं करण्यासाठी तुम्ही अवश्य या वेबसाईटला फॉलो करा. या वेबसाईटला फॉलो करा जेणेकरून पुढच्या सगळ्या डिटेल्स ज्या आहेत, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कसे भरायचे वगैरे सगळ्या तिकडे मिळतील. त्याच्यावर आपलं पण लक्ष असेलच. ते इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर आपण पण ते जरूर शेअर करू तुमच्या सर्वांबरोबर. ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. जाताना या लिंक या माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या युट्यूब चॅनलवर तुम्ही माझा ही अपॉर्च्युनिटी बघता NCLची. त्यासारख्या अनेक अपॉर्च्युनिटी आपण इकडे पब्लिश करत असतो. त्याचबरोबर पहिल्या जॉब व्यतिरिक्त पुढचे आयुष्याचे जे घडामोडी आहेत 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये घडणाऱ्या, त्याची पण आपण चर्चा करत असतो. आणि त्याच्याविषयी ॲक्च्युली ऑफिस पॉलिटिक्स असेल, होमसिकनेस असेल, प्रमोशन असेल, डिमोशन असेल, मॅरेज असेल, रिलोकेशन असेल या पिंक स्लिप असेल, भरपूर गोष्टी असतात ज्या आपण डिस्कस करू शकत नाही किंवा करत नाही. तर या सगळ्या गोष्टी आपण इकडे, होमसिकनेस फॉर एक्झाम्पल अतिशय महत्त्वाचा पॉईंट. होमसिकनेस हे ॲक्च्युली एक भूत आहे. इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ना, homesickness is a ghost everybody has seen but nobody talks about. बोलत कोणच नाही, बघितलं सगळ्यांनी. हा जो प्रकार आहे असे सगळे आपण डिस्कस करत असतो. तर या युट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर मराठीमध्ये आपण पोहोचू आणि याचा सर्वांना फायदा होईल. धन्यवाद.